हिंगणी येथे घरगुती वादातून एका युवकाने केले पिकावर फवारणीचे विषारी औषध प्राशन, सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू. मोहोळ तालुक्यातील हिंगणी येथे घरगुती वादाच्या कारणावरून एका युवकाने पिकावर फवारणी करण्याचे औषध पिल्याची घटना मंगळवार दिनांक 23 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास घडली. अमर ब्रह्मदेव थिटे, वयवर्ष 19, राहणार हिंगणी, तालुका मोहोळ असे त्या तरुणाचे नाव आहे. राहत्या घरामध्ये रागाच्या भरात पिकावर फवारणीचे स्टिकर नावाचे विषारी औषध प्राशन केले. तदनंतर त्याला त्रास होऊ लागल्याने त्याला सोलापुरातील सिव्हिल रुग्णालयात भाऊ अनिरुद्ध थिटे यांनी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास उपचारासाठी दाखल केले. रुग्ण शुद्धीवर असून सदर घटनेची नोंद सिव्हिल हॉस्पिटल पोलीस चौकीत झाल्याची माहिती सिव्हिल पोलिसांकडून गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.